अरे मी सांगायला विसरलो ना, माझा भाऊ इथे राहतो आणि माझ्या भावाचं सासर इथे आहे. आम्ही गाडी सुरू झाल्यावर कायम बोलतो हा हे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती विथ छास. दिलीप sir please. उद्या काय संकष्टी नाही आणि उद्या सॅटर्डे, मग काय नॉनव्हेज ये ये.
Good morning, welcome to our vlog. आज आहे फ्रायडे.
आणि ओवी बस सकाळी सकाळी. आज मी माझा चेहरा पहिल्यांदा दाखवते कारण मी अजून अंथरुणात आहे. सो हे दोन ब्राईट चेहरे. ओ फादर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडे इकडे कुठे बघताय? अरे आज संकष्टी आहे.
म्हणून अंडी उकडत नाही घातले, अंडी उकडत नाही घातले ते आज.
बघितलं बघितलं बघितलं. अंडी नाही, ठीक आहे, अंडी नाही, आज केळी खाईन मी. रताळी रताळी आहे ना?
आणि हा आणि हे पण आहे ते, हो हो, चण्याच्या डाळीचं हे प्रोटीनसाठी तुमच्या.
रताळी आहे का? ओ my God, किती काळजी घेतली जाते माझी आणि ओवीची पण. ए माझ्या कराटे किट या बात झुकेगा नाही झाला.
हे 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 मुटकी खूप ऑइली होतात ना, म्हणून हे हे केलं असं पोळ्यासारखं कमी तेलात. ही फ्लावर बटाट्याची भाजी हिरवी, हा बायोटीन लाडू आणि ओवीचा ट्रायंगलवाला घी पराठा.
चांगलं केलं. हम्म हम्म चालेल चालेल, चांगलं आहे, खावा, मस्त वाटतंय. कलरफुल भरलेली प्लेट.
हम्म.
चला मला आता लेट होत आहे कारण मी आतून व्हिडिओ एडिट कर, मी आता बसलोय असं दाखव उघड. माझी बॉडी माझी बॉडी एवढी झाली ना की मी दाखवू शकत नाही.
नको नको, झाल्यावर पण नाही दाखवायचे. Your family man, Konkani family man.
Good morning. Finally me ready झालोय आणि गाडीवाल्याने आज पण गाडी धुतली नाही. पण मला समजत नाही आमच्या घरात शिव्यांचा केंद्रबिंदू मी कसा होतो. कोणी पण काय पण करू दे, शिव्या मीच खातोय. आता गाडीवाल्याने गाडी नाही धुतली, मम्मी मला बडबड, अरे तू गाडी धुत नाही बघ तर तुला लक्ष आहे की नाही.
तुला त्याच्यात
पण शिव्या घालून तुला लक्ष लक्ष नाही झालं कार्यालय तू तशा शिव्या म्हणजे तशा शिव्या नाही, बडबड बडबड बडबड. सो आता ते ट्रान्सफर करणार मी शिव्या त्याला. एक तर ते त्याच्या मागे लागाय तुला आता लक्ष नाही, तर तो पण तो पण त्याचा आळशीपणा करायला लागला, बघायला लागेल त्याला.
आठवड्यातून दोनदा धुतली,
हप्त्यातून दोनदा नाही धुतल्या त्याने.
मंगळवार आणि आज.
हे असं सेम डायलॉग. मग एक काम करतो, मम्मीला फोन लावून देतो त्याला.
हा दे.
हा लावून देऊ, नाही तर त्याला शोधतो, वॉर्निंग देऊन येतो खाली. हे लोक पण असे असतात ना, ना गाडी धुताना दिसत ना गाडी धुवून झाल्याच्या टायमानंतर दिवसभर दिसत. ऍक्च्युली ते पंप रूम मध्ये राहतो पण तो तर दिसत नाही मला.
झोपला वाटतं, बघूया. नाही तो असो, त्याला सांगेन फोन करून, पण पर्सनली सांगितलं तर इम्पॅक्ट वेगळा असतो ना. ओके, आता मी जातो जिमला आणि जिम नंतर मग आजचं कार्यक्रम हे आहे की आज मला शॉपिंग करायची आहे माझ्या कपड्यांची, कारण रविवारी एक प्रोग्राम आहे. तुम्हाला माहिती असेल, मी मागच्या व्हिडिओमध्ये एकदा माझ्या जेव्हा माझी बहीण घरी आलेली तेव्हा बोललो होतो की मी एक प्रोग्राम होस्ट करणार आहे. सो तिचा प्रोग्राम आहे ऑब्व्हियसली, तो मी होस्ट करणार आहे, तर त्याच्यासाठी जरा चांगलं दिसलं पाहिजे ना, म्हणून शॉपिंग करायला जातोय. सो मित्रांनो, आज आहे फ्रायडे आणि आज परत चेस्ट आणि उद्या सॅटर्डे बोलल्यावर उद्या बॅक बायस. चला, आज फक्त डंबल्स. अप अप अप. सो जिम करून झालंय आणि तो गाडी धुणारा पण भेटला, तर त्याला विचारलं तर त्यांनी कारण दिलं. ऑब्व्हियसली, आणि तेच कारण आहे, कारण आज पाणी नाही आलं तर कोणाच्याच गाड्या धुतल्या नाही. पण तरी पण मागच्या मंडेला गाडी धुतली नव्हती, मी त्याला सांगितलं मंडेला पण गाडी धुतली नाही. तो बोलला नाही सर धुतली होते. तर दरवेळी त्याला फोन करावाच लागेल मला. मम्मी त्याला मी भेटलो, तो बोला आज पाणी नाही आहे ना इसलिए.
मंगळवारी.
मंगळवारी सुट्टी असते, सोमवारी नसते. मग मी त्याला बोललो सोमवारी पण नाही धुतली, सोमवारी पण नव्हती धुतली ना. तो बोलतो नहीं धोया तो धोया था. बोला अगले टाइम से मैं फोन करेगा, मतलब मैं आया हूँ, मतलब नहीं धोया इसलिए आया ना, नहीं तो क्यों आता मैं, ऐसा आता नहीं. नहीं सर धोया था धोया. अरे कोण आले, कोण आले बाबा, कोण आहे तुम्ही, कोण आहे? तुमचा नाश्ता झाला?
हो.
काय खाला?
हा मुटके मुटके मुटके
मुक मुक्के मुक्के कशाला खायचे, मुक्के कशाला खायला देता तिला?
के मुटके गोबी मुटके भाजी आणि चपाती नाही पराठा.
मुटके. अच्छा. आणि हा आणि आणि प्रणिता इकडे आता पिंटोला खाते, नवीन पिंटोला ऑर्डर केले आम्ही. मम्मीचा नाश्ता झाला, मम्मीने काय खाल्लं?
चॉकलेट फ्लेवर आहे का?
हो.
वांगी भाकरी. आणि हा आजचा माझा नाश्ता, हा नाश्ता आलाय समोरून. काय म्हणतात त्याला?
इडडा.
इ- काय?
इडडा.
इडडा,
इडडा
वाईट ढोकळा सरळ.
इडडा, व्हाईट ढोकळा.
इडडा इडडा इडडा.
आणि माझं ओट्स. आणि आज रताळी, आज संकष्टी असल्यामुळे व्हेज. आणि आज पप्पांबरोबर रील बनवायची आहे. पप्पांबरोबर कॉमेडी रीलचा कन्सेप्ट डोक्यात आलाय, ते बनवतो. तुमच्या ओवीची रील युट्यूबला नाही चालत आहे यार, इन्स्टाला चालते. चालेल चालेल, पण स्टार आहे, काय पण बोला, लोक कमेंट करतात. कुठून शिकता अशी ऍक्टिंग तुम्ही? खरं बोलायला कधीच घाबरायचं नाही ओवी.
म्हणून अन्न अलाव करत नाही ना.
बोला, खरं बोला.
फेक का करेगा.
तिकडे तो डॉग आहे, तिकडे तो काळावाला, तो चावतो, मग तो मागे लागतो.
कोणता कोणता?
सो आता आम्ही सगळे चाललोय ओवीला शाळेत सोडायला.
बाबा, तुम्ही पुढे बघा ना.
अरे पण ते हे काय मम्मीने केलं चालतं, पण बाबाने केलं नाही चालत का? नाही चालत?
मम्मी नीट करते.
मम्मी नीट करते, बाबा नीट, ते पण नीट करतो. आता नीट, आता बघा नीट करतो.
डोळे.
आणि नाही आलं म्हणून गाडी नाही धुतली. आणि हे बघ, हे ओवीचा आल्याला पराक्रम. कशाला स्क्रॅच पडतो ना पागल. चला बोला, आज पूर्ण कुटुंब चाललंय ओवीला शाळेत सोडायला. बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावना देवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय. आणि ऍक्च्युली आम्ही ओवीला शाळेत सोडून नंतर शॉपिंग करणार आहे. सो एवढी लोक शॉपिंगला का? कारण मला स्वतःचे कपडे घेता येत नाही. सो एक आहे कपडे घ्यायला ही दोघी, आणि हे बार्गेन करायला. मी असाच सब्जेक्ट चालू आहे पहिल्यापासून, फक्त यायचं, घालायचं, चालायचं.
बार्गेन म्हणजे काय आपलं बघायचं.
सो फनी, थांब ना. सो फनी गोष्ट म्हणजे माझे सगळे कपडे, फॉर इनफॅक्ट अंडरवेअर्स पण पप्पांनीच आणलेत आतापर्यंत.
तीनच बोलतो underwear.
Bye Ovi, good day.
Bye, thank you.
खरं तिने नाही बघितलं. बाय करा ते बघ, नाही बघितलं, चल.
इकडून इकडून ओवी
नाही बघत, नाही बघत. ओवीला शाळेत सोडलं आणि आमचा आता प्लॅन जरा चेंज झालाय. आम्ही आता चाललोय आमच्या काकांच्या घरी, जे पलीकडे राहतात, बंड्या काकांकडे.
हम्म हम्म
कारण तिकडे आलेत आमचे राजू दादा, गावचे राजू दादा, ते आम्हाला भेटायला आलेत.
हा
म्हणजे ऑब्विसली काकांना भेटायला आलेत, तर आम्ही पण आता तिथेच चाललोय.
हा
सो शॉपिंग उद्या होईल.
हम्म.
चला. हो, फायनली आम्ही पोहोचलोय काकांकडे. आता तिकडे वर राजू दादाला भेटायला, आम्ही तिकडे यंशिकाला भेटायला गेलो. अरे मी सांगायला विसरलो ना, माझा भाऊ इथे राहतो आणि माझ्या भावाचं सासर इथे आहे.
भाऊ जाईचा वहिनीचा माहेर.
हा, वहिनीचं माहेर. माझ्या भावाने इथल्या इथेच पार्टनर शोधला त्याचा.
आपण खूप लांबून आलो ना.
हा ना. यंशिका बाबू आली आहे, यंशिका.
खास खाली करू.
अंशिका छोटी बोलते याची मुलगी अंशिका
Bye Yanshika,
येते फिरायला.
bye bye. So हे आहेत आमचे राजू दादा.
अगं ते शेण मागे गेलं.
नाही बरोबर आहे.
हो हो आलो.
आणि तेजस भाऊ आणि काकी सगळे मागे ऍडजस्ट. आमची गाडी जरा एक सीट कमी झाली आहे. <laughs> चला, आम्ही गाडी सुरू झाल्यावर कायम बोलतो. हा, हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, खाण्यापिण्याची आणि पावना देवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय.
आम्ही आता चाललोय कुठे? क्लासिक शुद्ध शाकाहारी, कारण आज संकष्टी आहे. आज संकष्टी आहे ना म्हणून व्हेज. <laughs> नाही तर घेऊन गेलो असतो भावा तुला नॉनव्हेज खायला, पण आज संकष्टी आहे. नाही तर हा या हा, गुरुवार चालतो पण संकष्टी नाही चालत.
बसा ना बघा, आमच्याकडे आम्ही ह्यांनाच देतो कारण ह्यांना चांगलं कळतं ऑर्डर काय करायचं. सगळ्यांचं सगळ्यांना माहिती आहे.
माझं त्यांना पण आवडलं पाहिजे.
हेच बघतात ना,
आमच्याकडे ह्याची आवड.
ह्याची आवड ना माझ्या आईला खतरनाक. आज आम्हाला आज आम्हाला पण कळेल ह्याला काय आवडतं. <laughs> पहिले आलेत मसाला पापड. हा नाही लागत आहे काय? Thank you. घ्या चालू कर. आणि हे आलंय आता व्हेज क्रिस्पी. सर तुमचं नाव काय? काय दिलीप सर सर्व करताय आम्हाला. Thank you. Starter झालं, आता मेन कोर्स आहे व्हेज मराठा आणि ही कोल्हापुरी विथ छास. दिलीप sir please. हा
उधर व्यवसाय
सबस्क्राईब
सबस्क्राईब करणार तो
नाव तर सांगा चॅनलचं.
सांगणार ना.
आज तू छाप पिणार आहे ना?
तो आम्ही आता जेवून घरी आलोय. ऍक्च्युली राजू दादा आणि त्यांची फॅमिली आमचं घर बघायला आले. स्वतः त्यांना घर दाखवणार. चला,
प्लीज झालाय केवढा मोठा तो.
व्हिडिओ करत
मस्त व्ह्यू आहे ना?
हा हा मग काय
व्ह्यू कसा आहे है ना? मग आम्हाला गावी असल्यासारखं वाटतं बाबा इथे. <laughs> हो ते काय तिकडे तिकडे शेती आहे, तेव्हा भात शेती आहे आणि सकाळी व्ह्यू मस्त. आणि ह्याच्या पुढे आता इकडे ही फॅक्टरी आहे.
हो, पलीकडे खाडी आहे.
हा सकाळ ही खडी काम आणि आता सध्या जे प्रोजेक्ट चालू आहेत ना सगळे डोंबिवलीत त्याच्याबद्दल आहे.
ती कसली आहे फॅक्टरी? हा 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 त्याचं सगळं मटेरियल बनतं इथं.
आणि समोर आहे ना ती दिसते ती भिवंडी.
ठीक आहे. हा, आणि आज चांगला दिवस संकष्टी आहे मग.
मग संकष्टीच्या दिवशी आले वा.
मग
त्याला पण लाव.
लावलं त्याला पण लाव, त्याचा पण व्हिडिओ तयार होतो.
तर मग त्याला पण एक लाव.
सरळ बसले केस जरा ते मागे घे.
कुंकू लाव, कुंकू कुंकू लाव मग भांग माझं दिसत.
अरे काय तोंडात टाकायला बोर बीड काय नाही दिलं काय नाही.
या चला
बस तिकडे या साईडला. हे पाहिजे तुला पाठी.
बसले. ओके इकडे आहे.
ओके.
चलो, pickup and drop facility. <laughs> Bye bye Babu, bye bye.
Okay.
So Raju दादाला सोडून आलो आणि आता वाजले साडेतीन. मला खूप झोप येते, सो आता मी झोपतो आणि मग संध्याकाळी उठून तुम्हाला भेटतो. हो, गुड इव्हनिंग. झोपलो एवढा आज खूप. झोपून उठल्यावर मला अंग दुखायला लागला अचानक, म्हणून आता पितोय ब्लॅक कॉफी.
ते गाडी पण किती मस्त आहे बघ.
कुठली
येऊ आणि कोणती मस्त दिसते.
ग्लॉस्टर आहे,
अरे ह्यांची आहे, म्हात्रे साहेबांची आहे.
एम जी ग्लॉस्टर आहे.
हा, म्हात्रे साहेबांची.
आणि आता दोन मिनिटात मीटिंग आहे, सो आता पटकन कॉफी पितो आणि फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके, मीटिंग झाली. मम्मी आमची साडेसहाला जेवली आहे. मग मम्मीला बघून लगेच आम्ही आता सात वाजता जेवतोय. बघ कशी बसली गपचूप जेवून, पटकन जेवून हसते हसते.
जाते.
राऊंड मारायला चालले आता जेवून. लवकर जेवून घेणं चांगलं असतं असं म्हणतात, पण आता स्केड्यूलच असं वाकड तिकडे आहे, काय करणार ना. मग आता जेवून घेतो. आज घरचं जेवण काय काय दाखवते बघा. कोबीची भाजी, वालाची भाजी आणि नाचणीची भाकरी. भात नाही खात मी आता संध्याकाळी. हो, finally back to back meeting नंतर मी आता फ्री झालोय. ऍक्च्युली मी मध्ये जेवून पण घेतलं आणि आज एक फनी रील टाकली आहे पप्पांसोबत, अं, ती नक्की जाऊन बघा. माझ्यामध्ये तुम्ही रिलेट करू शकता ती रील, तुमचे पेरेंट्स पण असे करत असतील, नक्की जाऊन चेक करा माझ्या Instagram I डीवर आणि माझ्या फेसबुक I डीवर. आणि अजून एक आनंदाची गोष्ट आहे आज, ती तुम्हाला दाखवतो, पण ती सेलिब्रेट मी उद्या करणार. तो आनंदाची गोष्ट ही आहे की ओवीला कुठला पेपर मिळालाय आणि किती मिळाले?
कम्प्युटरचा Nineteen out of twenty.
क्या बात आहे. आणि ऍक्च्युली ही नव्हती आनंदाची गोष्ट, ही आनंदाची गोष्ट आहेच आहेच, पण दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे हे बघा, आता माझे चार सबस्क्रायबर राहिले आहेत फक्त to complete five thousand. So please लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि मला फाय थाउजंडच्या माइलस्टोनला पोहोचवा. Thank you so much. E lock झाले. ए! हा, हे बघा, होणार ना मग उद्या जर झालं तर उद्या आपण काहीतरी सेलिब्रेट करूया छोटस.
हो,
काय करूया? काय सेलिब्रेट?
आणि तसं पण उद्या संकष्टी नाही आणि उद्या सॅटर्डे आहे.
उद्या काय संकष्टी नाही आणि उद्या सॅटर्डे, मग काय नॉनव्हेज?
हा,
ये ये चालेल चालेल. उद्या जर फाय थाउजंड झाले तर आपण काहीतरी आणूया तुम्हाला नॉनव्हेज. ओके, सो ओवीने तर सांगितलं बघा, उद्या फाय थाउजंड झाले तर उद्या नॉनव्हेज करायचं. ओवीला आमचे नॉनव्हेज म्हणजे एवढं आवडतं ना
मला पण आवडतं.
की कोंबडी धावतच सुटते हिला बघून.
<laughs>
कोंबडी बोलली ही आली आली. नाही नाही, पण चला, गोड आहे आमची ओवी. अं, आता ओवी आमचा व्हिडिओ एंड करेल आजचा.
बाबा, ते चिकन वाले काका ना, ते पण विचार करत असतील एवढं चिकन कोण खातं.
हा, एंड करा चला. हा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.